तर जय शिवराय, जय भीम भावनो. भावनो माझं नाव सोपान आणि तुम्ही पाहता Sopu Graphics YouTube channel. तर भावनो आज मी तुम्हाला बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण जो पावती BANNER बनवलेला आहे, म्हणजे तुम्हाला मी आज दोन पी एल पी फाईल देणार आहे. म्हणजे त्याला बुक बुकचा जो पा पावती फाईल आहे ते मी तुम्हाला आज प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे साईज पण ऑलरेडी तुम्हाला दिलेले आहे, फक्त साईज सांगा आणि बिंदास तुम्ही बुक तयार करू शकता. ओके, देणगी पावती म्हणतात त्याला, तुम्ही तसं त्यांना सांगू शकता आणि या साईजनुसार तुम्ही बनवू शकता. तर भावनो बघा, आपल्या चॅनल कोणी जर पहिल्यांदा आला असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच free P L P file घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर इंस्टाग्राम I डीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, त्या लिंकवर जा आणि तुमचा प्रॉब्लेम सांगू शकता. आणि भावनो बघा, झिप फाईलला एक स्टेपमध्ये पासवर्ड दिला आहे, ते शेवटपर्यंत व्हिडिओ पाहता तुम्हाला शंभर टक्का पासवर्ड दिसणार आहे. तर भावनो बघा, वेळ न घालवता आपला व्हिडिओ सुरू करूया. तर भावनो बघा, पाहत असाल की माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहे. तुम्हाला जसं काय सांगेल पूर्णपणे स्टेप फॉलो करायचा. पहिल्यांदा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले, त्या लिंकवर जाऊन पहिले P L P file download करायची. ओके, डाउनलोड केल्यानंतर एक एक पार्टमध्ये आपण पासवर्ड टाकलेला आहे. ओके, एक पार्टमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा. ओके, तर या अशा पद्धतीने तुम्हाला जी फाईल दिसेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देणगी पावती असं पी एल पी फाईल आहे, दोन पी एल पी फाईल. Okay, मी सर्व काही त्याच्यामध्ये मी माझ्या पद्धतीने साईज वगैरे सर्व काही फिट केलेलं आहे. तुम्ही फक्त जो छापत असेल त्याला सांगा बिंदास. ओके, आणि ते पुस्तक बनवून घ्या. ओके, तर भावांनो बघा, इथं दोघांना सिलेक्ट करून जो आपण पासवर्ड दिलेला आहे एक स्टेपमध्ये, तो पासवर्ड तुम्हाला ते एंटर करायचा आहे. ओके, तर मी पासवर्ड टाकतो, ओके म्हणतो, सिलेक्ट फोल्डर करून याला फोन स्टोअरमध्ये जाऊन इथं एक्स्ट्रॅक्ट हेअर करून टाकतो. ओके, तर भावांनो तुमच्याकडे पिक्सल लॅब नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिक्सल लॅबची लिंक दिलेली आहे, त्या तिथं त्या लिंकवर क्लिक करून पिक्सल लॅब पण डाउनलोड करून घ्या. ओके, डाउनलोड केल्यानंतर पिक्सल लॅबमध्ये आपल्याला यायचं आहे. ओके, तर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघा, ओके, इथं थ्री डॉटमध्ये जायचं आहे, ओपन पी एल पी फाईलमध्ये गेल्यानंतर वरती एक ॲरो आहे, त्याच्यावरती क्लिक करून खाली स्क्रोल डाऊन करायचं. ओके, आणि आपल्याला जो आता झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट केलं होतं त्या फाईलला आपल्याला इथं बघायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर भावांनो बघा, तुम्हाला झिप फाईल इथं बघायची आहे. हे बघा भावांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देणगी पावती दोन P L P file. Okay, तर पहिली पी एल पी फाईल इथं ॲड करून घेऊ आपण. ओके करायचं आहे. तर भावांनो बघा, एकदम खतरनाक पद्धतीने आपण डिझाईन केलेली आहे. तुम्हाला फक्त इथं काय करायचं, माननीय श्री. ओके, तर तुम्हाला इथं नाव वगैरे छापल्यानंतर तुम्हाला सर्व काही कळून जाईल. तर बघा, तुमचं जास्त वेळ घेणार नाही, तर आपण लगेच दुसरी पी एल पी फाईल इथं ॲड करून घेऊ. तर वरती क्लिक करून खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि जो आता आपण तो एक्स्ट्रॅक्ट केला तोच फोल्डरमध्ये जाऊन दुसरी पी एल पी फाईल इथं ॲड करायची. ओके, तर भावांनो बघा, एकदम साईज खतरनाक केलेलं आहे. तुम्हाला पण इथं लेअरमध्ये जाऊन नाव चेंज करून तुम्हाला डायरेक्ट वरती सेव्ह, इथं जर तुम्हाला सेव्ह करायचं आहे तर सेव्ह ॲज इमेजमध्ये जाऊन अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. तर भावांनो बघा, पी एल पी फाईल छान वाटली नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच free P L P file घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.